Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नवापूर विसरवाडी येथून शेकडो भाविकांची पालखी पदयात्रा देवमोगरा येथे रवाना. नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथील भाविक महाशिवरात्री निमित्त विश्व हिंदू परिषद देवगिरी प्रांत धर्मप्रसारक विभाग व देवमोगरा माता पदयात्रा मंडळ विसरवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने विसरवाडी ते देवमोगरा पालखी पदयात्रेचे आयोजन करण्यात आले. यावेळी परिसरातील तीनशे पन्नास भाविक भक्तांसह महिलांनीही सहभाग नोंदविला. विसरवाडीतील श्री शनेश्वर मंदिर येथे प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत याहा मोगी मातेच्या पालखीचे पूजन करून गावातून प्रमुख मार्गे देवमोगरा देवीच्या गाण्यांनी बँड पथकाच्या तालावर शेकडो भाविकांचा जथ्था विसरवाडीहून देवमोगरा गुजरातकडे रवाना झाला. यावर्षी याहा मोगी माता पदयात्रा मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात विसरवाडी, श्रावणी, खांडबारा, खैरवे, आरडीतारा, धानोरा, शेगवा, वेलदा, पाणीटाकी, बेज, वाण्याविहीर, अक्कलकुवा, खापर, शेलंबा, सागबारा आणि देवमोगरा असे एकशे वीस किलोमीटर अंतर कापत पदयात्री गुजरात राज्यातील देवमोगरा येथे याहा मोगी मातेचे दर्शन घेऊन पदयात्रेचे दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी समारोप होणार आहे. यावेळी विश्व हिंदू परिषद धर्मप्रसारक प्रांत सहप्रमुख चंदू गावित, विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पंचायत समिती माजी सदस्य सुरेश गावित, आदिवासी संत निरंत आचार्य पुरस्कार इंटरनॅशनल पुरस्कार प्राप्त कथाकार दिलीपभाई वसावा, विश्व हिंदू परिषद धर्मप्रसारक जिल्हा प्रमुख तथा देवमोगरा पदयात्रा समिती अध्यक्ष अशोक गावित, उद्योजक विजय अग्रवाल, ग्रामपंचायत सदस्य दीपेश गावित, उपसरपंच आशिष अग्रवाल, मनीष जोशी महाराज, मुन्ना गावित, ग्रामपंचायत सदस्य रेवल्या गावित, अमृत गावित, दिवाडजी गावित, ग्रामस्थ, महिला, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी विसरवाडी ते देवमोगरा पालखी या पदयात्रेचे विश्व हिंदू परिषद देवगिरी प्रांत धर्मप्रसारक विभाग व देवमोगरा माता पदयात्रा मंडळ विसरवाडी भाविक भक्तांनी पालखी पदयात्रा यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.